डॉक्टर राजेंद्र कृष्णाजी जाधव व डॉक्टर सरस्वती राजेंद्र जाधव यांच्या क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. नांदेड शहरातील वाडिया फॅक्टरी, शिवाजीनगर येथे डॉक्टर राजेंद्र जाधव व सरस्वती जाधव यांच्या क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ व लोकार्पण सोहळ्याचे आयोजन दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. या हॉस्पिटलचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, अमरनाथ राजूरकर, डॉक्टर सचिन उमरेकर सह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे पस्तीस बेडचे सुसज्ज हॉस्पिटल, अतिदक्षता विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, डिलिव्हरीची सुविधा, चोवीस तास तज्ज्ञ डॉक्टर, सुसज्ज स्पेशल व semi special room, general ward, bed side sonography व एक्सरेची सुविधा, तसेच चोवीस तास medical, two D echo, N S C T, E C G, ventilator, multi para monitor इत्यादी सुविधा असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा, असे आवाहन डॉक्टर राजेंद्र जाधव व सरस्वती जाधव यांनी केले.
माझे नातेवाईक आणि आमचे सहकारी आदरणीय कृपा जाधव सरांचे चिरंजीव डॉक्टर राजेंद्र जाधव आणि त्यांच्या सुविध पत्नी या दोघांनी क्षितिज हॉस्पिटल या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मला अतिशय आनंद आहे की आमच्या परिवारातली ही सगळी मंडळी स्वतःच्या जिद्दीवर, ताकदीवर खूप पुढे जाण्याचा प्रयत्न करते. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी कुठला पदाधिकारी म्हणून नाही, एक त्यांच्या कुटुंबातला त्यांचा एक नातेवाईक म्हणून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. मला खूप या गोष्टीचा आनंद झाला. त्या दाम्पत्याला माझ्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा.
या अ, अविस्मरणीय आणि अ, एक अ, म्हणजे माझ्यासाठी खूप मोठा हा सोहळा आहे आणि अ, हे क्षितिज हॉस्पिटल अ, जे मी उभारलेलं आहे, मागच्या दहा वर्षापासून जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फळ आहे. मी आणि अ, आमच्या डॉक्टर सरस्वती आम्ही दोघांनी मिळून हे पूर्ण अ, मेहनतीपूर्ण अ, उभारलेलं हे क्षितिज हॉस्पिटल आहे. आणि अ, आजच्या कार्यक्रमामध्ये त्याच्यामध्ये आज के उद्धा उद उद्घाटक अ, माननीय अशोकराव चव्हाणजी साहेब आणि त्याच्यासोबत अ, आजचे अध्यक्ष माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी उपस्थिती देऊन आम्हाला त्या सोहळ्यामध्ये आणखीनही अ, खूप अ, म्हणजे त्यांचं मार्गदर्शन आणि सहकार्य लाभलेलं आहे. आणि भविष्यामध्ये पण मी अ, पुढचे येणारे अ, अ, सर्व गोरगरिबांची सेवा करणे आणि सामाजिक सेवा करणे, आरोग्याचे माझ्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास अ, सुविधा अवेलेबल राहतील.
सर, आपल्या हॉस्पिटलमध्ये काय काय सुविधा आहे?
I C U आहे, त्याच्या त्याच्यासोबत ऑपरेशन थिएटर आहे, डिलिव्हरीची सुविधा आहे, सी सीझरची सुविधा आहे आणि bedside sonography, X-ray, pathology lab, चोवीस तास मेडिकल आहे, ट्रेंड स्टाफ आहे आणि जे काही रिक्वायरमेंट आहे डॉक म्हणजे जे पेशंटला जे काही बेसिक आवश्यकता आहे ते सर्व काही आपण क्षितिज हॉस्पिटलच्या निमित्ताने सर्वांना अ, सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, पत्ता मेन्शन करा.
आपल्या अ, क्षितिज हॉस्पिटलचा पत्ता आहे अ, वा- अ, शी- अ, मी डॉक्टर राजेंद्र कृष्णजीराव जाधव, मी फिजिशियन आहे
नाव सांगा सर. पहिले नाव सांगा तुम्ही.
गुरुवर्य कोंडगिरे सर, गुरुवर्य वांगे सर, गुरुवर्य नागरे सर, गुरुवर्य नवले सर आणि विजय चव्हाण सर, हे सर्व गुरुवर्य या ठिकाणी आलेले आहेत.
आणि आमच्या मिसेस डॉक्टर सरस्वती राजेंद्र जाधव ते गायनेकोलॉजिस्ट आहेत आणि आमचं क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सध्या शिवाजीनगर एरियामध्ये वाडिया फॅक्टरी एरिया अ, अ, म्हणजे संजीवनी हॉस्पिटलच्या समोर सध्या चालू आहे.
जीवनामध्ये यशस्वी व्हावं आणि जनतेचं जास्तीत जास्त सेवा चांगली करावी ही आम्ही अपेक्षा आहे. सुद्धा असं जनतेमध्ये आपलं नाव कमवावं ज्याच्यामुळं जनतेचा त्याला पुरस् पुरस्कार मिळेल, जनतेकडून त्याचं कौतुक होईल अशी अपेक्षा करतो व्यक्त करतो.
जशी मी मुलांना माझ्या स्वतःच्या शिक्षण देऊन त्यांना घडवलं आणि समाजसेवा केलेली आहे. महिलांना प्रगतीपथावर आणून संस्थेमार्फत त्यांना अनेक महिलांना मी स्वावलंबी बनवलं. तसंच माझ्या लेकरांनासुद्धा ले देशा आपल्या जनतेची जे येणारे रुग्ण त्यांची सेवा करावी आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीची सुविधा, ऑपरेशनची सुविधा आहे, अत्याधुनिक अ, शस्त्रक्रिया अ, च लॅप्रोस्कोपीची सुविधा आहे आणि गर्भपिशवी काढण्याचे वेगवेगळे कॅन्सर प्रिव्हेन्शनचे सगळे सुविधा आपल्याकडे क्षितिज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आहे.
आहे. मागील बारा वर्षापासून नांदेड येथे ग्रामीण भागातील लोकांना त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची सुविधा, एक ग्रामीण भागातील एक होतकरू डॉक्टर या नात्याने खूप साऱ्या लोकांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे आहेत. क्षितिज हॉस्पिटलच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी सेवा, एक सुसज्ज असं हॉस्पिटल नांदेडकरांच्या सेवेमध्ये आज इथं उपलब्ध आहे. मी त्यांच्याच गावचा, सुनेगावचा रहिवासी, मीही डॉक्टरच आहे. एक बालमित्र तर आहेतच आहेत, पण माणुसकी या नात्यानं, एक डॉक्टर या नात्यानं एक देवदूतासारखं त्यांचं कार्य आहे. पुढील त्यांच्या वाटचालीस व त्यांच्या वैद्यकीय त्यांच्या सेवेला मी खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. मी डॉक्टर संतोष कुमार स्वामी, आरोग्य संपदा होमिओपॅथिक दवाखाना, शिवाजीनगर, नांदेड.
शिक्षण विभाग असल्यामुळं अतिदक्षता विभाग, हृदयविकाराचे तज्ज्ञ आणि नंतर दुसरे म्हणजे मॅडम गायनेकॉलॉजिस्ट असल्यामुळं प्रसूती विभाग आणि कॉम्प्लिकेटेड सीझर किंवा कॉम्प्लिकेटेड जे काही रिलेटेड विथ गायनेकॉलॉजिस्ट प्रॉब्लेम आहे, तसेच अ, सर्जिकल युनिट असल्यामुळे ई एन टी, ऑप्थॅम असे मल्टिपल युनिट आहेत आणि अतिदक्षता विभाग असल्यामुळे व्हेंटिलेटर, टू डी इको, बाकी सगळ्यांची सुविधा इथं अवेलेबल आहे.